प्रशांत परिचारकांनी घेतला आमदार समाधान आवताडेंचा खरपूस समाचार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजी माजी आमदारांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मंगळवेढ्यातील भोसे जिल्हा परिषद गटातील अनेक गावात आढावा बैठक घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात राखी पौर्णिमेचं औचित्य साधून विद्यमान आमदारांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात साड्या वाटप केल्या. तो विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्टंट आहे. जर तीन हजार कोटींचा निधी आणला असेल तर असे कार्यक्रम घेण्याची गरज काय होती, अशी टीका माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मंगळवेढा तालुक्यातील मारोळी कार्यक्रमात केली. मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात माझ्यामुळेच निधी आणला असं विद्यमान आमदार भासवत आहेत. मतदारसंघात तीन हजार कोटी आले असते तर साड्या वाटायची वेळ आमदारांवर आली असती का, असंही परिचारक यांनी कार्यक्रमात प्रश्न विचारलाय. निवडणुकीच्या मतांसाठी कोणत्या थराला जायचं याचे संकेत पायदळी तुडवण्याचं काम सुरू असल्याची टीका माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली. मंगळवेढा तालुक्यातील मारोळी इथं भोसे जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. परिचारक म्हणाले, विधानसभा पोटनिवडणुकीत ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी निवडणूक आणण्यासाठी जीवाचं रान केलं, ज्यांनी त्यांना आमदार केलं, त्यांना मदत करणं सोडाच त्यांचा पोलिसांचा वापर करून जेलमध्ये टाकण्याचा उद्योग झाले होते. माझ्या घरी तीस ते पस्तीस वर्ष आमदारकी होती, पण आम्ही कधीही याला उचला याला आत टाका असलं उद्योग नाही केले. मंगळवेढ्याची जनता सहनशील असली तरी स्वाभिमानी असून योग्य वेळी हिशोब योग्य चुकता करते असा मंगळवेढा तालुक्यातील जनतेचा इतिहास आहे.